288 मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर त्यातले टॉप 10 जर मतदारसंघ आपण काढायचे म्हटले आणि तिथल्या लढती तपासायच्या म्हटल्या तर त्या पहिल्या 10 मतदारसंघांमध्ये माहीम मतदारसंघ हा खूपच लक्षवेधी ठरला आहे आणि तितकाच तो अग्रक्रमाचाही ठरला आहे. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, तिथून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांचे चिरंजीव अमित raj thackeray हे पहिल्यांदा निवडणूक लढत आहेत आणि त्यांनी निवडणूक कुठून लढायची इथपासून जे सुरू झालेल्या एकूणच चर्चा, त्या भाजपने दिलेला पाठिंबा, त्यानंतर एकनाथ शिंदेंची एक वेगळी भूमिका, मशिदींवरचे भोंगे, अशा सगळ्या गोष्टींनी माहीम मतदारसंघ तापलेला आहे. आणि eknath shinde जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांचे अगदी बिनीचे शिलेदार समजल्या जाणारे sada sarvankar हे पुन्हा एकदा या मतदारसंघातून आपलं नशीब आजमावत आहेत. आपण थेट sada sarvankar यांच्याशी फेस टू फेसमध्ये जाणून घेणार आहोत की नेमकं काय घडलं आणि काय बिघडलं की ज्याच्यामुळे माहीम हा 288 मतदारसंघांमध्ये सगळ्यात तापलेल्या मतदारसंघांपैकीचा एक झाला आहे. सरवणकर साहेब, आपलं स्वागत आहे.
जय
मला सगळ्यात आधी तुम्हाला हे विचारायचं आहे की तर हा माहीम मतदारसंघ एवढा का तापला?
मी आपल्या माध्यमातून माहीममधील सर्व मतदारांच्या मनापासून आभार व्यक्त करतोय. माहीम मतदारसंघ हा एक पवित्र आणि आमच्यासाठी प्रतिष्ठेचा असा मतदारसंघ आहे. माननीय shiv sena प्रमुखांचं स्मारक, सावरकरांचं स्मारक, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, सिद्धिविनायक मंदिर, अनेक दर्गे, अनेक चर्च असा बहुरंगी सर्वच समाजांना समाविष्ट करून घेणारा छोटासा मिनी भारत अशा प्रकारचा हा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ माननीय shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने पूर्णपणे प्रेरित असा आहे. शिवाजी पार्क मैदानातून शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर इथल्या मतदारांना जे प्रेरणा मिळाली ती खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचाराची, आणि म्हणून हा मतदारसंघ सर्वच दृष्टीने आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. या ठिकाणी सन्माननीय राजसाहेब यांचे चिरंजीव हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अर्थात राजपुत्र असल्यामुळे विशेष लक्ष या निवडणुकांकडे किंवा या निवडणुकाकडे सर्वच लोकांचे आहेत आणि त्यामुळे एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून मी महत्त्वाचा मानण्यामागची भूमिका आणि आज जे समजलं ते त्यामध्ये फरक आहे. मला असं वाटतं की ही सगळी पवित्र ठिकाणं या मतदारसंघात आहे आणि म्हणून माझ्या दृष्टीने तो महत्त्वाचा आहे. काही जणांनी राजपुत्र उभे आहेत म्हणून महत्त्वाचं असं मानलं आहे. मला असं वाटतं की आपण यावरती सखोल जर अभ्यास केला तर लक्षात येईल, या मतदारसंघात घरात दारात पक्ष म्हणजे जाल तिथे कामरूपाने sada sarvankar आहे. मी माझ्या नावाने बिलकुल नाही. आता ही लढाई जी दिसते आपल्याला की तापवली जाते ती काम विरुद्ध नाम अशा प्रकारची आहे आणि म्हणून मला असं वाटतं मतदार सुज्ञ आहेत, योग्य तो निर्णय घेतील आणि मला आशीर्वाद देतील अशी खात्री आहे.
पण तुम्ही एकाच वेळेला दोन ठाकरेंबरोबर सरवणकर पंगा घेत आहेत. त्यातही दुसरी गोष्ट की ही जी लढाई आहे ही गुरु आणि चेल्यामधली पण लढाई आली आहे. म्हणजे महेश सावंत हा जो आत्ता shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार आहे, हा तुमच्याच तालमीत तुमचा सहकारी, तुमच्या बरोबर असलेला एक तुमचा सहकारी आज तुमच्या समोर उभा ठाकलेला आहे. तर एका बाजूला दोन ठाकरे आणि दुसऱ्या बाजूला गुरु विरुद्ध चेला, अशी लढाई तुम्ही कशी पाहताय?
मला असं वाटतं मी सुद्धा एक कबड्डीचा खेळाडू आहे, 30 वर्ष कबड्डी खेळलो आहे, त्यामुळे माझ्या विरुद्धचा संघ कोण आहे हे मी कधीच पाहिलं नाही. मला चांगलं खेळायचं आहे आणि विजयी व्हायचं आहे. तसंच ही राजकीय लढाई, हिला समोरचा खेळाडू कोण आहे हे बघणं हे उचित नाही.